राजू शेट्टी महाविकास आघाडीतून लढले नाहीत तर ठाकरेंची सेना ती जागा लढणार आणि त्याच्यासाठी चेतन नरके, सुजित मिणचेकर यांच्या नावाची चर्चा देखील आहे. hatkangaleवरून दोन दिवसापूर्वी ठाकरेंसोबत बैठक झाली. राजू शेट्टी महाविकास आघाडीतून लढले नाहीत तर ठाकरे ही जागा लढवणार असं समजतंय आणि त्याच्यासाठी चेतन नरके आणि सुजित मिणचेकरांच्या नावाची चर्चा सुद्धा आहे असं समजतंय. प्रतिनिधी चेतन सावंत आपल्याशी जोडले गेले. चेतन, काय नेमके या संदर्भातले तपशील आहेत? महाविकास आघाडीचं नेमकं म्हणणं काय याबाबत?
खरं तर जागेवर जो पेच निर्माण झाला होता त्या पेच पेच अजून तरी सुटलेला नाही आहे हे आपल्याला पाहायला भेटत आहे.
हम्म.
राजू शेट्टी यांनी महाविकास आघाडीतून निवडणूक लढवावी, लोकसभा मतदारसंघ hatkangale आहे, या मतदारसंघात महाविकास आघाडीचे उमेदवार राजू शेट्टी असावी असं महाविकास आघाडीचं म्हणणं होतं. मात्र राजू शेट्टी स्वतः महाविकास आघाडीने समर्थन करावे असं त्यांचं म्हणणं आहे. ते त्यांच्याच पक्षातून लोकसभा निवडणूक लढवण्याची तयारी दर्शवत आहेत. अशा ह्याच्यात जर राजू शेट्टींनी महाविकास आघाडीतून निवडणूक नाही लढवली तर मात्र hatkangale ही जागा ठाकरेंच्या शिवसेनेला भेटू शकते आणि या जागेवर चाचपणी देखील सुरू झाली आहे. दोन दिवसापूर्वीच hatkangale लोकसभा मतदारसंघातील चेतन नरके आणि माजी आमदार सुजित मिणचेकर हे देखील मातोश्रीवर बैठकीसाठी आले होते आणि जी ज्याप्रमाणे बैठक झाली आहे ही बैठक सकारात्मक होती आणि जर शेवटच्या क्षणी जर राजू शेट्टी यांनी महाविकास आघाडीतून आपली उमेदवारी अर्ज नाही भरला, त्यांनी जर स्वतःच्याच पक्षातून आपला उमेदवारी अर्ज दाखल केला तर मात्र ठाकरेंची शिवसेना या दोघांपैकी एकाच्या गळ्यात hatkangale लोकसभा उमेदवारीची माळ.
निश्चित. हम्म हम्म अगदी. हम्म अगदी. आणि hatkangaleच्या जागेसंदर्भात आता अधिकृत घोषणा जेव्हा कधी होईल तेव्हा त्या संदर्भातलं चित्र स्पष्ट होईल. धन्यवाद चेतन दिलेल्या माहितीसाठी.